महाराष्ट्र शिवना अग्रिवंच उदाहरण जे सांगितलं ते काय सांगतं आमचा विषय आम्ही बसून सुधूर त्याच्यात नाग आलाय ते काय नाही पण आम्ही फेसर दिली तर ते काय सोडलं की काश्मीरच्या प्रश्नावर भारत आणि पाकिस्तान प्रश्नावर थरफार्टी इन्फरेशन कोणाचं घ्यायचं नाही असं ॲग्रीमेंट आहे दोन देशात आहे दोन देशाच्या प्रधानमंत्र्यांच्यात आहे असं असताना अमेरिकेची वजन घ्यायची काय आवश्यकता होती असा खर्च कुणी विचारला तर केंद्राला त्याचं उत्तर द्यावं लागतं असं काही नाही

पण त्यापेक्षा वन टू वन म्हणजे वन म्हणजे वन नाही पण धावीच लोकांना वेगवेगळ्या बोलवलं त्यांना एक्शन केलं लाभ दाखवला माझ्या वाटच्या वर्षा बैठकीमध्ये संस्थेचे अधिकारी त्यांना बोलवलं होतं त्यांनी आम्हाला टॅक्स सांगितल्या त्याचा जो विषय होतो तो साधारण त्या सगळ्या गोष्टीचा लाभ घेत आहेत का अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी हस्तक्षेप केला आणि शस्त्रसंधीची घोषणा केली यावरून खूप टीकास्त्र होत आहे असा की प्रश्न उपस्थित मला जे आठवत आहे ते शिव शिमला करार शिमला करार हा विशेष इंदिरा गांधी आणि भुष्टो यांच्यात धरलेला होता त्या करारामध्ये एक फॉन आहे की काशच्या प्रश्नावर भारत आणि पाकिस्तान प्रश्नावर थरफाशी इन्फॉरेन्शन कोणाचं घ्यायचं आहे असं ॲग्रीमेंट आहे दोन देशात आहे दोन देशाच्या प्रधानमंत्र्यांच्यात आहे असं असताना अमेरिकेची वजन घ्यायची काय आवश्यकता होती असा प्रश्न कुणी विचारला तर केंद्राला त्याचं उत्तर द्यावं लागतं भाषायचं पवार साहेब हिंदी दोन देशांची युद्धजन्य परिस्थिती असताना तिसऱ्याच राष्ट्राचा प्रमुख ट्विटरच्या माध्यमात जाहीर करतो

प्रेसिडेंट ट्रंप के जो इंटरवेंशन के ऊपर सवाल उठाए जा रहे हैं और विशेष सत्र बुलाया जाए ये मांग की जा रही है बात ऐसे है यहाँ से विशेष सत्र पार्लियामेंट का हम तो इसके खिलाफ नहीं मगर ये सेंसेटिव इश्यू है इस बारे में जेस डिस्कशन सीरियस डिस्कशन तो सदन में देना उसके होता है मिनिस्टर को भी सब डिस्कस करना इतना आसान नहीं या तो फायदे की बात नहीं है मगर आई सी की जब फायदा होती है तो मैंने देखा है कि कंसर्न मिनिस्टर या डिफेंस सदस्य को सीनियर मेम्बर्स को मिलाकर फैक्चुअल सिचुएशन एक्सप्ल करते हैं आर्म फोर्सेस के अधिकारी वो भी वहाँ प्रेजेंट रहते हैं और इससे फ्रैक्चर सीखते थे ना अच्छी समझ सी है मगर इससे कुछ बातें ऐसी होती है कि वो कॉन्फिडेंशियल कॉन्फिडेंशियल रखने की आवश्यकता होती है नर्सिंग इंसेस के लिए इसीलिए हमने कहा कि सीखे सेशन बुलाना तो बुलाइए मगर सेशन से हम तो तो क्या आप विपक्षी पार्टियों को बताएंगे कि ऑल पार्टी मीटिंग ज्यादा कारगर होगी इस मुद्दे को लेकर क्या सलाह देंगे आप कांग्रेस को कैसे को होता है, है उनको वही राष्ट्रपति ट्रंप द्वारा घोषणा की गई जबकि आपने बताया शिमला करार में तीसरे व्यक्ति को बीच में हस्तक्षेप करना नहीं है ऐसे में ट्रंप द्वारा घोषणा की गई है सर कैसे देखते हैं यह यही जिसे न आज से हमारा हमेशा का अफसोस डोमेस्टिक रही पहिले हमारे लिए सर हम महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका